खूप छान बनलेले आहेत काळे गुलाबजामुन. गोडाचा पदार्थ जर म्हटलं तर गुलाबजामुन सर्वात बनवायला सोपा आणि खायला स्वादिष्ट पदार्थ. चला तर मग पाहूया आज आपल्या किचनमध्ये काळा जामून बनवलेले आहेत. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. हे पाव किलो मी खवा घेतलेला आहे, फ्रेश खवा एकदम. त्यामध्ये आता आपल्याला मैदा मिक्स करून घ्यायचा आहे, जेवढा बसेल तेवढा. मी एक छोटी वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धीच वाटी टाकला आहे. अगोदर तो मिक्स करून घ्यायचा आणि मग जर गरज वाटली तर अजून मिक्स करायचा थोडा. मी त्यामध्ये सोडा वगैरे वापरलेला नाही, गरज नाही सोड्याची. असे सॉफ्ट बनतात मस्त. तर राहिलेला तेवढा गरज आहे, त्यामुळे अजून तेवढा टाकून मी मिक्स करून घेतलेला आहे. मस्त बनलेला आहे. आता आपल्याला थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं. चला तर मग आपण पाक बनवून घेऊया. जेवढी खवा होता तेवढी साखर टाकूया, थोडीशी जास्त टाकायची, पाक जास्त बनवायचा आहे आपल्याला. एक वाटी पाणी घालायचे, जेवढी साखर तेवढंच पाणी घालायचं आहे आपल्याला. आता पाक बनवून घ्यायचा आहे. पाक होईपर्यंत आपल्याला जामून बनवून घ्यायचे. आपल्याला हवा तशा आकारात बनवून घ्यायचे. खूप छान टेस्ट येते. मी एकदम सिंपल पद्धतीने बनवलेले आहेत, पण खूप छान टेस्ट बनते त्याची. पाहू शकता अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत मी सर्व. तर पाक आपला होत आलेला आहे. सो आपल्याला एक तारी वगैरे पाक नाही घ्यायचा, त्याच्यापेक्षा कमीच घ्यायचा आहे.
थोडासा असा चिकट झाला की बंद करायचा आहे गॅस आपल्याला, जास्त घट्ट नाही बनवायचा आहे पाक. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काही कल्पना असतील तर नक्की सुचवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाक आपला तयार आहे. पातेल्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये व्यवस्थित मुरल्या जातील. थोडीशी वेलची पूड घातलेली आहे त्यामध्ये, त्यामुळे छान स्वाद येतो. तेल तापून घेतलेलं आहे. आता आपण तुपामध्ये किंवा वनस्पती तुपामध्ये किंवा तेलामध्ये कुठल्याही आपल्या आवडीनुसार आपण तळून घेऊ शकतो. एकदम मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे, मध्ये मध्ये बंद करायचा आहे गॅस, म्हणजे वरची साईड करपल्या जात नाही. मी आता बंद करून घेतलेला आहे गॅस. थोडासा तळण्यासाठी वेळ लागतो, सारखे हलवत राहायचे आपल्याला. सर्व बाजूंनी व्यवस्थित तळले गेले पाहिजे. एकदम कमी फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत आपल्याला. काळे करायचे म्हणजे ते करपवायचे नाही आहेत, त्याचा फक्त काळा कलर आला पाहिजे अशा हिशोबाने सारखं हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूंनी तळले जातील. हो, तळत आलेले आहेत. मध्ये मध्ये चालू करून परत कमी करून परत थोडा वेळ झाला की परत बंद करायचे. आता नॉर्मल असतात आपले, त्याप्रमाणे तळलेले आहेत. गुलाबजामुन म्हटले की सर्वांना आवडतात खूप. कलर चेंज व्हायला लागलेला आहे.
सारखे हलवायचे म्हणजे सर्व बाजूंनी सारखा कलर येतो. हे आता तळलेले आहेत व्यवस्थित, तर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता किती मस्त बनलेले आहेत. त्याला सोड्याची गरज नाही आणि कुठलीच नाही, मस्त फुगलेले आहेत, खूप छान. आता आपण अजून दुसरा घाणा टाकून घेऊया. हा पण तळलेला आहे आपला, आता काढून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप छान बनलेले आहेत. तुम्ही नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की कसे झाले म्हणून, आणि फोटो पाठवा मला. आता आपल्याला थंड झाल्यानंतर, पाक थंड झालेला आहे, हे पण थंड झाल्यानंतरच टाकायचेत आणि 5 ते 6 तास मुरू द्यायचेत. गरम टाकल्यानंतर ते फुटण्याची शक्यता असते. मी थंड झाल्यानंतरच टाकते, म्हणजे खूप छान होतात ते. बघू शकता मस्त कलर आलेला आहे. हे तयार आहेत आता. पाहू शकता किती छान बनलेले आहेत. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाहू शकता फक्त वरचा लेअर काळा झालेला, आतमध्ये एकदम मस्त सॉफ्ट बनलेला आहे. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहून बनवा आणि खा, आनंदी राहा. माझा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल.